नमस्कार मंडळी, आज आलेलो आहे आम्ही वरवंडच्या बाजारला. कारभारी आता मटकी वरते, ते मटकी संपलेली आणि इकडे बसलेले आहेत नाना. नानाला कोण जागा दिली नाना? हा, मोठ्याने बोला की.
किती गुंठ दिली काय माहिती, तुम्ही दिली ना.
पाच गुंठ दिली, पाच पाच गुंठ जागा दिली.
उठा इथून, शेजारी कुणी बसून देत नाही. द्या तर द्या लगे गुंठा. आता आमच्याच नावावर नाही तर तुम्हाला कुठून द्यायची? रात्रभर रातभर झोपा इथं, काय घेणं नाही. उद- पण उद्या सकाळी जागा रिकामी करा, आहे का नाही? तर नानाने बघा त्यांच्या रानातलं वांग आणले. वांग्याला औषध लय मारायचं नाही काय. हा, आता बाजार आलाय, लय औषध मारता नाही तर.
आला
इकडे बाई यांनी मटकी खायला.
आमचा बोके आला.
हम्म. काय तू कसा असा इकायला येतोय तळवट न घेता?
तळवट नाही आणला आम्ही.
इकडे बसलेत पाहुणं.
आतरून पांघरून ठेवतो सगळं घरी नेतो.
पाहुणा काय म्हणताय? एवढी एवढीच नाही, जास्त बटाटा आणत जा. बटाटा लय गोरा झालाय बाबा, फाउंडेशन लावलेलं दिसतंय गाड्या.